रोजी हा फॉर्म आम्ही परत घेतो, आम्हाला फरक पडत नाही.
मी ॲडव्होकेट बळीराम सोपान मोरे, एकोणसत्तर वय आणि सदोतीस वर्षाची प्रॅक्टिस. मी मनसे हा माझा जीव आहे, म्हणून मी काय काम कुठं करायचं तर पहिली संधी मला मारुती दळवी यांनी दिली. या ठिकाणी नाक्या नाक्यावर जे कार्य चाललंय ते म राजसाहेबांनी सांगितलं होतं ते इथं सुरू आहे हे मला कळलं. मी पहिलं बसताना इथं मांडलं की कार्यसम्राट हे मारुती दळवी यांच्यावर मी इथे आलो आणि हे सगळं पाहिलं आणि मी आज डोंबिवलीहून खास यांच्यासाठी इथे आलो की मारुती दळवे यांना मी व्हॉट्सअपवर पण पाठवले, तुमचा प्रचार मी करणार, प्रत्येक ठिकाणी वकील म्हणून कुठल्याही भाषेमध्ये मी सांगायचं ते सांगणार, पण तुम्हाला सीट मिळणार ह्या आशेने मी आलो होतो. पण मी अक्षरशः आशेची माझी निराशा झाली. सगळीकडे जयघोष चाललेला आहे, मनसे आणि शिवसेना युती मान्य आहे, आनंद आहे, पण ती मजा राहिली नाही बाळासाहेबांच्या काळात. आजच मी पाहिलं नाराजी, पुढे काय होणार मी सांगू शकत नाही, पण तुम्ही खूप नाराज झालो यांना यांच्या मिसेसने.